आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय विषय गणित, त्यातील घटक आहे अवयव, गुणक आणि त्यांचे गुणधर्म हा घटक या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अवयव, गुणक आणि त्यांचे गुणधर्म स्वाध्याय तीन पॉईंट एक हा अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ कोणते? पहा प्रश्न काय म्हणतोय, सहा व आठचा वर्ग करा अगोदर. सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट. आता ची बेरीज, या दोघांची बेरीज करायची आहे. मग हे छत्तीस अधिक चौसष्ट बेरीज केली, किती आली बेरीज? शंभर. सहा आणि आठ यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ, यांच्या वर्गाची बेरीज किती आली? सहा व आठ च्या वर्गाची बेरीज किती आली? बेरीज शंभर आली, बरोबर आहे. मग आता या शंभरचे वर्गमूळ काढा म्हणतोय, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, शंभर हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे, शंभर हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे हे शोधा. तर वर्गमुळामध्ये शंभर बरोबर हा दहाचा वर्ग आहे. कशाचा वर्ग आहे हा? दहाचा. एखाद्या संख्येचा वर्ग म्हणजे काल आपण शिकलो त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे, दहानं दहाला गुणलं दहाचा वर्ग निघतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येतं? दहा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? सी. आपल्याला तिथे हे वर्तुळ असे काळे करायचे, तर आपल्याला परीक्षेमध्ये काय करायचे, हे वर्तुळाचा क्रमांक काळा करायचा आहे. ओ एम आर शीट असते, तो वर्तुळ आपल्याला ब्लॅक करायचा असते.
आलं? चला, समजलं? बडोले माळी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय तीन पॉईंट एक आहे हा. बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव आहेत. साधारणचा अवयव अर्थ काय होतो? साधारण म्हणजे सामायिक. या प्रश्नामध्ये साधारण या शब्दाचा अर्थ काय होतो? सामायिक होतो. मैथिली संग्रामे. चला, तर आपल्याला काय करावं लागेल? या बाराचे विभाजक, तर बाराचे विभाजक, विभाजक म्हणजे काय? तर बाराला भाग जाणाऱ्या संख्या कोणकोणत्या येतात? बाराला सर्वात लहान कोणत्या संख्येनं भाग जाते? एक न जाते. सगळ्यात मोठी संख्या बारा आहे. त्याच्यानंतर बाराला दोन न भाग जाते, बेसकम बारा, दोन न भाग घातलं तर सहा येतंय, सहा न भाग जाते. त्याच्यानंतर तीन न भाग जाते, तीन चौक बारा, हे तीन चौक बारा. आता त्याच्या पुढे इथं चार आले, सहा आले, बारा आले, बरोबर आहे. तर मग त्याच्यानंतर पुढं काय म्हणतंय? पंधराचे विभाजक काढा. विभाजक म्हणजे पंधराला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या? सर्वात लहान संख्या एक आहे, सर्वात मोठी संख्या पंधरा. कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक एक असतो आणि सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते. आलं? त्यानंतर दोन न जाते का? नाही. तीन न भाग जाते, तीन पाचा पंधरा, झालं, संपले. पंधराचे विभाजक एवढे. मग आता इथं बाराचे एक, दोन, तीन, चार, सहा, बारा आणि पंधराचे विभाजक एक, तीन, पाच, पंधरा. आता या ठिकाणी आपल्याला काय म्हणले? सामायिक म्हणजे साधारण विचारले. साधारण अवयव कोणकोणते आहेत? हे एक आहे, त्याच्यानंतर हा तीन आहे, दोघांमध्ये असलेले तीन आहे, एवढेच आहेत, एक आणि तीन. इथं दोन आहे तर इथं नाही, इथं चार आहे इथं नाही, इथं सहा आहे इथं नाही, इथं पाच आहे इथं नाही, इथं बारा आहे इथं नाही, इथं पंधरा इकडं नाही. म्हणजे एक आणि तीन. पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा.
ज्यांचं आलंय माळी, ढेरे, पाटील त्यांचं अभिनंदन. नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय तीन पॉईंट एक मधील तिसरा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. पहा, एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट किती? पहा, एक संख्या आहे म्हणतंय, एक संख्या माहिती आहे का? नाही, एक्स, त्याचं वर्गमूळ किती आहे म्हणतंय तेरा. मग आता तेरा कोणत्या संख्येचा वर्गमूळ आहे म्हणजे याचा अर्थ काय होतो, तेराचा वर्ग शोधायचा आपण, तेराचा वर्ग काढायचा. मग तेराचा वर्ग काढा, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, माहित नसेल तर तेरा गुणिले तेरा करा, तेर त्रिक एकोणचाळीसला नऊ, हातचे तीन, तेरा एक तेरा आणि तीन सोळा, एकशे एकोणसत्तर. हा काय झाला, तेराचा वर्ग झाला एकशे एकोणसत्तर. म्हणजे हे वर्गमुळामध्ये जर एकशे एकोणसत्तर लिहिलं तर काय येते उत्तर, हे त्याचं वर्गमूळ तेरा येते, बरोबर आहे. पुढं काय म्हणतंय, त्या संख्येची दुप्पट म्हणजे या एकशे एकोणसत्तरची दुप्पट करायची आपल्याला. एक संख्या आहे माहित नाही, त्याचं वर्गमूळ तेरा आहे एवढंच माहित आहे. ते ज्या संख्येचं वर्गमूळ तेरा आहे त्या संख्येची आपल्याला दुप्पट करायची, म्हणजे एकशे एकोणसत्तरची दुप्पट म्हणजे दोन न गुणा, ब्याण्णव अठराला आठ, हातच्याला एक, बेसकम बारा आणि एक तेराला तीन, हातचा एक, बे एक बे एक तीन, तीनशे अडोतीस पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? तीनशे अडोतीस पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. माही, बडोले, माळी, ढेरे, डोरस, गडकर, सुरेकर, सुरकर. चला छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न काय म्हणतोय, पुढील प्रश्नसंचाचे निरीक्षण करून उत्तर द्या. म्हणजे पहा ते काय केले त्या ठिकाणी आणि त्याचं उत्तर द्या. इथं काय केलंय, दोन गुणिले दोन एका कंसात आहे, वजा एक गुणिले एक, मग दोघाचा गुणाकार वजा म्हणजे हे दोन गुणिले दोन वजा एक गुणिले एक बरोबर. इथं काय केलं, या दोघाच्या गुणाकारातून दोन घेतले, हे वजाला वजाच्या ऐवजी अधिक केले, या दोघाच्या गुणाकारातून एक, उत्तर काय म्हणते तीन. बर, पुढं तीन गुणिले तीन वजा दोन गुणिले दोन म्हणजे क्रमवार संख्या इथे एक दोन बरोबर आहे, इथं दोन तीन, मग मोठी संख्या त्या दोन त्याच संख्येने त्याच संख्येला गुणले, वजा त्याच्यापेक्षा लहान संख्या त्याच संख्येने त्याच संख्येला गुणले, बरोबर हे तीन अधिक दोन बरोबर पाच. हे वजाच्या जागी अधिक घेतले, या कंसाच्या ठिकाणी तीन गुणिले तीनच्या ऐवजी तीन घेतले, दोन गुणिले दोनच्या ऐवजी दोन घेतले, मग चार गुणिले चार वजा तीन गुणिले तीन म्हणजे चार अधिक तीन सात, पाच गुणिले पाच वजा चार गुणिले चार बरोबर पाच अधिक चार नऊ. तसंच या ठिकाणी काय केलेलं आहे, त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर वजा बहात्तर गुणिले बहात्तर बरोबर किती म्हणते त्यानं. तर पहा वर ज्या पद्धतीने दिले त्याच पद्धतीने करू आपण. हे त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तरच्या ऐवजी त्यानं काय घेतले, फक्त त्र्याहत्तर, ह्या वजाच्या ऐवजी काय घेतलेलं आहे अधिक, आणि ह्या बहात्तर गुणिले बहात्तरच्या ऐवजी फक्त बहात्तर घेतले. बेरीज करा दोघाची, तीन आणि दोन पाच, सात आणि सात चौदा, एकशे पंचेचाळीस बेरीज इथे एकशे पंचेचाळीस. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल किंवा पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. माळी, निधी, भद्रे, गडकर, आलं का लक्षात, बडोले, डिंपल, रोशन बडोले, डोरस, भद्रे. चला डिंपल, डिंपल आमची पहिल्या बॅचची विद्यार्थिनी आहे, ती सर्वच तासिका करते, खूप हुशार आहे डिंपल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे, दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? पहा, दोन लक्ष चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवाच्या कोणत्या गटाने भाग जात नाही? दोन न भाग जाते, तीन न भाग जाते का? सहा आणि एक सात, सात आणि पाच बारा, बारा आणि चार सोळा, सोळा आणि दोन अठरा, भाग जात नाही म्हणते. हे दोन न जाते दोन आहे, दोन तीन आहे, दोन न जाते तीन न जाते, तीन न जाते दोन न, दोन न जाते पाच न भाग जात नाही, तीन न भाग जाते. पहा दोन अधिक पाच अधिक चार अधिक शून्य अधिक एक अधिक सहा, पाच आणि दोन सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि सहा अठरा, बारा आणि सहा अठरा, दोन न भाग जा तीन सॉरी अठराला तीन न जाते म्हणजे या पूर्ण संख्येला तीन न जातेच. म्हणजे याचे जर अवयव पाडले आपण तर पाच हा अवयव येतच नाही ह्याला. बे एक बे, बे दोन्ही चार, बे सती चौदा, शून्य, एकला भाग जात नाही शून्य, बे आठी सोळा, परत बे न बे सकम बारा, बे त्रिक सहा, बे पंचे दहा, शून्य, बे चोक आठ, बे न बे त्रिक सहा, बे एक बे एक उरला पंधरा झाले, बे सती चौदा, एक उरला बे पंचे दहा, बे दोन्ही चार. हे भाग घालत गेलं तर आपल्याला तीन येतो पण पाच येतच नाही ह्याच्यामध्ये. बे एक बे एक उरला अकरा झाले, बे पंचे दहा, एक उरला सतरा झाले, बे आठी सोळा, एक उरला बे सती चौदा, एक उरला बे सकम बारा, बे सती चौदा, एक उरला ब्याण्णव अठरा, बे त्रिक सहा, एक उरला बे आठी सोळा, बे त्रिक सहा, एक उरला ब्याण्णव अठरा, एक उरला बे सकम बारा, एक उरला ब्याण्णव अठरा, परत बे एक बे एक उरला एकोणीस झाले, ब्याण्णव अठरा, एक उरला बे आठी सॉरी आता इथं ती दोन न जातच नाही ना भाग, तीन न घालावं लागेल इथं. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, परत तीन न भाग घाला, तीन चौक बारा, एक उरला तीन चौक बारा, तीन एक तीन, चारशे एक्केचाळीसचे पुन्हा अवयव पाडा, तीन न जातो, तीन एक तीन, एक उरला चौदा झाले, तीन चौक बारा, दोन उरले, तीन सत्त एकवीस, सात आणि एक आठ आणि चार बारा, तीन न जातो, तीन चौक बारा, दोन उरले, तीन नऊ सत्तावीस, सात सात एकोणपन्नास, सात एक सात. ह्याचे आपल्याला अवयव काय मिळू लागलेत हो, हो का, हे इथपर्यंत दोन आहे, इथून इथपर्यंत तीन आहे, म्हणजे दोन तीन आणि सात या तीनच संख्येने भाग जातो. मग इथं दोन आहे, तीन आहे, जात नाही म्हणते, हे उत्तर असेल का नाही? इथं दोन आहे, तीन आहे, हे उत्तर नसेल. इथं दोनच आहे, हे उत्तर नाही. इथं पाच आहे, या ह्यानं जात नाही. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी. आलं लक्षात? सुरकर, गायकवाड, डोरस, माळी, आठवले, आराध्या, गडकर. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे पहा. चार अंकाची चार अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. या ठिकाणी काय म्हणतंय, चार अंकी लहानात लहान संख्येचे लहानात लहान संख्येचे अवयव पाडायचेत आपल्याला. चार अंकी लहानात लहान संख्येचे आपल्याला काय करायचे, अवयव पाडायचे. आता चार अंकी लहानात लहान संख्या, चार अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? एक हजार. हे एक हजारचे अवयव बे पंचे दहा शून्य शून्य, बे दोन्ही चार, एक उरला, बे पंचे दहा शून्य, परत दोन न बे एक बे, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, तीन न भाग जातो का? नाही, पाच न जातो, पाच दोन्ही दहा, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस, पाच न जातो, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच. या एक हजारचे अवयव काय पडले? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच. मग आता तीन वेळेस दोन आणि तीन वेळेस पाच कुठं आहे? हे तीन वेळेस पाच, तीन वेळेस दोन, पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. उत्तर काय येतंय? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. निधी, माळी, डोरस, गडकर. चला बडोले ताई कुठे गेल्या? डिंपल कुठे गेल्या? भद्रे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा आणि हा शेवटचा प्रश्न आहे. एकूण सात प्रश्न होते ह्याच्यामध्ये, या स्वाध्यायामध्ये. सातवा प्रश्न काय आहे? दोन हजार शंभरचा मूळ गुणनखंड म्हणजे दोन हजार शंभरचे आपल्याला काय करायचे? मूळ गुणनखंड म्हणजे मूळ अवयव पाडायचे आहेत. मूळ अवयव पाडायचे दोन हजार शंभरचे. गुणनखंड हा शब्द हिंदीमधला आहे. चला डिंपल, मग दोन हजार शंभरचे आपल्याला मूळ अवयव पाडा. दोन न भाग जातो, सर्वात लहान मूळ संख्या दोन, दोन न भाग जातो बे एक बे, एकला भाग जात नाही, शून्यचा भाग बसला, पुढचा शून्य घेतला, बे पंचे दहा शून्य, परत दोन न भाग जातो, बे पंचे दहा, बे दोन्ही चार, एक उरला दहा झाले, बे पंचे दहा, पाच आणि पाच दहा आणि दोन बारा, तीन न भाग जातो बा, तीन एक तीन, दोन उरले, तीन सत्त एकवीस, एक उरला, तीना पाचा पंधरा, तीन न भाग जातो, तीना पाचा पंधरा, बा नाही तीन न नाही पाच न जातो आता, पाच, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस, परत पाच न भाग जातो, पाच सत्त पस्तीस, सात एक सात. काय आले? दोन हजार शंभरचे मूळ अवयव दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले सात. कुठं आहे? दोन गुणिले दोन, तीन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले सात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? या ठिकाणी थांबायचंय. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल. चला, हिंगणा तालुक्यातील विद्यार्थ्यांना उद्या शनिवारी शाळा लवकर असल्यामुळे उद्याची तासिका आपली नसेल याची नोंद घ्या. आपण रविवारी भेटू, परवाला. हम्म संध्याकाळी भेटू. संध्याकाळी आहे ना तासिका? चला.